मम्मी ना आता शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवती, काळी भाजी. आणि मी ना इकडे चहा घेते. मम्मी ना तिकडं साड्यांमधले पीस काढते. मला फॉल आणि अस्तर आणायला जायचं आहे.
कातर आहे तुझी मागं.
आमचं सगळं काम आवरलं आहे आता.
किती वाजले बाई?
10 वाजत आले. भरपूर मोठा पीस आहे.
डिझाईनला हिरवं काढावं का काय?
त्यांना डिझाईन नाही करायची.
हिरवी लेस आहे ना? हा, हिरवी लेस. पोपटी.
वेगळाच कलर आहे तो.
छान आहे पण.
अजून एक साडी. इथं फोन मग डायरेक्ट काळाच कलर दिसतो हिचा.
पुढे.
चपला, परत पॅन्टी, टॉप. नाही, टॉप नाही, ते पॅन्टी.
मस्त. कोपऱ्याला गेलते तुम्ही का? ते चालले सुट्टी का बरं काय?
मी ऑनलाईन एक चप्पल मागवली, अजून का बरं नाही. हाय ना, किती केव्हाच इतका हसू राहिला ना. हा, आता मुद्दाम. कोणी? दाद्या. कशी अशी? देशन ताटत. कालचा व्हिडिओ खूप छोटा झाल्यामुळे ना मी इकडे ना आता आजचा व्हिडिओ ॲड करते. तर काल काही व्हिडिओ घ्यायला वेळच नाही भेटला, त्याच्यामुळे ना व्हिडिओ खूप छोटा झाला होता. त्याच्यामुळे ना मी 2 दिवसाचे व्हिडिओ एकत्र ॲड करते. तर आता मी इकडं पार्लर आवरते सकाळी सकाळी, कारण सकाळीच वेळ भेटतो पार्लर आवरायला. स्वयंपाक वगैरे केला आणि लगेच पार्लर आवरायला आले होते मी. आणि 5-6 दिवसा मिळून आहे ना मी हे ट्रॉल्या वगैरे सगळं आवरीत राहते, व्यवस्थित घासून काढीत राहते. आता आहे ना मी एवढी ट्रॉली ना सगळी व्यवस्थित घासून काढणार आहे. परत वाट्या आणि ते पण त्याच्यामधल्या, तर कस्टमर आल्यावरती लागते ते, त्याच्यामुळे ना टॉवेल वगैरे व्यवस्थितच धुवावं लागत्या. तर टॉवेल वगैरे मी रोज 2-3 दिवसातून असं धुतच राहते. आता इकडं मी पहिले पार्लर आवरून घेते सगळं. मी ना माझे कपडे सगळे व्यवस्थित ठेवू राहिले, एवढा पसारा काढून ठेवले. दिया म्हणते मी हा ड्रेस नाही घालायला, तो ड्रेस नाही घालायला.
सगळे घेऊन जाय बाई तुला.
तिला तेच म्हणलं ते
बिंदास, मी देते तुला, चाल जाय घेऊन.
शर्ट सेपरेट ठेवायचे बरं का ते टॉप पण.
कारण आमचे कपडे आम्ही आता विसरून गेलो कुठं आम्हाला किती ड्रेस आहे.
ये पाय ना, ते पाय ना, इकडे इकडे आमच्या झोपा चालू आहे. हळूच लांबूनच पाय हा. झोपा चालू. ये पाय ना, एवढे ड्रेस खाली काढून, एवढे ड्रेस खाली काढून ठेव.
काळू खुर्ची झोपेले.
अजून हे पूर्ण भरेल कपाट.
साडी कशात निघाली माझी?
ती काढली आम्ही वरून, पिशवी रिकामी केली.
दिया माझ्या बाई, आमच्या साखरपुड्याची साडी अजून बाई.
हे बघ दिया, हा पण फ्रॉक आहे, ऑनलाईन घेईल हा. ते वन पीस सगळे एका ह्याच्यात ठेवते. दियाला हा ड्रेस लय आवडला. इकडे ना आता मम्मी कस्टमर करते, कस्टमर चालू होते. आणि आज बुधवार म्हणजे आमच्या इथला बाजार राहतो ना, त्याच्यामुळे ना गर्दीच राहते बुधवारी पार्लरमध्ये. तर मी थोडा वेळ बसले होते आणि मम्मी कस्टमर करते आता. चहा ठेवते. बाहेर इतकं पावसाचं वातावरण झालं आहे डेंजर, डायरेक्ट गरजू राहिला पाऊस. आता ऊन पडलं थोडं आणि पावसा गरजू राहिला. ऊन पडल्यावर लगेच गरम व्हायला सुरुवात होती. मम्मी ना आता जेवण करू राहिली. किती वाजले?
मला भाजीच नाही आवडेल आज, त्याच्यामुळे मी सकाळी जेवलेच नाही.
का बरं?
अर्धी अर्धीच पोळी खालती मी.
का बरं? का बरं नाही आवडेल? मी तर मसाला वांग करीत राहतो, म्हणते त्याच्यात पाणी वतायचं पाणी वतायचं, मग मी वतून दिलं पाणी त्याच्यात. मग काय करू? काय मी किती भारी वांग करीत राहते आणि तुम्हाला नाही आवडत, मग मी टाकलं पाणी. हात काय करायला मिरच्या. मग मला काय स्वयंपाक करायला लावला आज? मी करेल स्वयंपाक. का बरं करायला लावला?
पातळ भाज्या शेंगदाण्याचे हे टाकीत, मसाले टाकीत त्याच्यात.
पण मला स्वयंपाक का बरं करायला लावला ते सांगतो.
तूच केला, मी नाही केला, मी नाही करायला लावला.
मग तू टाइमपास करीत होती.
नाही, टाइमपास नव्हते करत मी काहीच.
हा का?
मी आधी अंगणवटे झाडले सगळे, मग आधी कसं काय स्वयंपाकाला लागायचं?
तो प्लॅन होता तुझा प्लॅन.
नाही, काहीच नव्हता प्लॅन माझा. तू केला, माझा काहीच प्लॅन नव्हता, खरंच नव्हता.
मग मी पीठ मळून ठेवलं होतं तरी तू पोळ्या नाही.
मी ना तुला तू तू पिठं मळलं, भाजी वांगे काढले फ्रीजमधून, मी अंगणवटे झाडले. बरं जाऊ दे, तू दादूच्या पातेल्यात पाणी का बरं टाकलं नाही मला ते सांग.
त्याने माझी गादी उचलेली नव्हती, झोपतून उठेल त्याने माय.
हा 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 मी बाहेर गेले म्हणून ना पाहिलं मी, नाही तर तो कसा किती गागला असता.
मग त्याने रात्री माझी गादी बी टाकेल नव्हती आणि असं काही गादी.
मग मी काय सांगितलं रात्री का ज्याचं त्याची गादी जास्त त्याने टाकायची.
मग जास्त त्याचं पाणी जास्त तापत ठेवीन ना. मग
तुझं काही काम असं त्याला सांग फक्त मग पाय.
जाय जाय बा.
तुझं काम.
मम्मी लय भामटे. मी काल म्हणले तो काय म्हणे, तो काय म्हणे, जास्तीचे काम जास्त करीन ना. मग आहे ना मी काय म्हणले दाद्याला, तोय तो ना मी तोय कपडे धुणार. मम्मी सकाळी सकाळी धुणं उचलून नाही.
त्याच्यामुळे माझं लक्ष, मला माहितच नाही तुमचं कधी बोलणं झालं, कधी झालं त्याचं.
काय देखत मम्मीने सगळ्यांच्या आंघोळी झाले झाले, मला स्वयंपाकाला बिलगावला आणि धुणं उचलून नेले. गप तू.
हां हां, असं काहीच होत नाही, तू स्वयंपाकाला लागेल.
हा. इकडे मामा आहे, मामा येते बरं का, बाजारला चालला.
मी बोललेच म्हणून.
पाहिलं त्याने भामटा तो. चहा प्यायला ये ना. हा, मी ना ही पार्लरची ट्रॉली ना चांगली घासून घुसून काढली आहे, एकदम चकाचक केली, ढवळी ढवळी.
जेवण केलं का?
आता तिच्यामध्ये ना सामान लावून देते मी, जे चांगलं आहे ते तेच ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये लय पसारा झाला होता. पार्लर पण चांगलं आवरून घ्यायचं, तिकडे सगळं ज्वेलरी ते वरती कॉटवरती. तर मी ना आता पार्लर आवरून घेते पहिले मस्त, कारण आज बाजार पण आहे आमच्या इथला, त्याच्यामुळे कस्टमर पण चालूच आहे सारखे. इकडची आम्ही एक काच रिकामी केली, त्याच्यामुळे ना एवढा पसारावरती पडलाय. इथे ना जागाच नव्हती ट्रॉली ती ठेवायला, त्याच्यामुळे इथली एक काच काढून घेतली.
एका कॅरी बॅगमध्ये ठेव खराब.
इथले एक वाटी आहे, कलरच्या वाट्या ना सेपरेटच ठेवावं खाली सगळ्या, कारण त्याच्यामुळे सगळी कलर कलर होऊन.
ऐक ना, ते व्हाईट आहे ना, त्याच्यात कलरच्या नको ठेवू काही पाट्या बिट्या. बाय, हा खालचा मोकळाच याच्यात ठेव कलरच्या.
स्पंज ते ठेवते ना वरती नाही, ब्रश ब्रश ठेव. नवीन ब्रश आणलेले ना आपण, धरतोय बोरो प्लस का ग? ते नवीन ब्रश आणले ना आपण,
कुठे
ते सरांकडून आणले खाली याच्यापासून पिशवी.
कुठे आहे ते?
त्या बाई स्पंज ॲब्रोसाठी,
त्या मेकअपच्या बॅगमध्ये ठेव.
त्या ॲब्रोचं आहे.
या नुसत्याच पिशव्या ठेवल्या. मी ना आता चिकनची भाजी बनवते. मम्मीने इकडे चिकन शिजत टाकू राहिली भाजीसाठी आणि मी सुकं फ्राय बनवणार आहे. ते पेस्टचं थांबा, कांदा परतून घेते. तुला उभं राहायचंय का?
नाही नाही, मसाला टाकू दे फक्त मला, हळद टाकायला.
मी इकडं मस्त आता चिकन टाकलंय शिजायला, डायरेक्ट फ्राय केलंय. आता ते पाणी पण जळण शिजता शिजता भाजी मस्त पूर्ण सुकं करायचं आहे ते.